इकडं इकडं माझ्या हाताकडं दाखवा ना. हात दाखवा माझा. नारळ आपोआप होतं का काय होतं? बनवत राहा तुम्ही, माझं काम करतो. चालू आहे ना? त्यांच्याकडे मारायचं, त्यांच्याकडे या चालत या, त्यांच्याकडे पाहत राहायचं. मी जेव्हा म्हणन ना मागं पाऊल असं खुणावलं का मग चालू करा. येत राहा, येत राहा, जवळ फार जवळ या. दाखवत राहावं दोन्हीकडं पण, इकडं आणि इकडं. आता त्या मागं पाऊल टाक, जाऊ दे मागं मागं पाऊल टाकीत जा, त्यांच्याकडे ध्यान द्या. या बरं पटकन पुढं, या पुढं. थांबा थांबा, हळू येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा, येत राहा. हां, तुम्ही दादा उभे आहे ना, तुम्ही दाबा त्यांचा हात. एकमेकाला दाबा, फिरव रे उजव्या हाताला त्यांना. तू तू आहे ना दाबून धर, तू चालूच नको आता. फिरव रे उजव्या हाताला त्यांना, डावीकडे फिरव, नाही तर आता डावीकडे फिरव, फिरव. तू दाबायचा प्रयत्न कर त्यांना. आम्हाला पाहायचंय खरंच ते पायाजवळ फिरत आहेत. फिरव रे उजवीकडे आता. तू पॅक दाबून धरा हो दादा एकमेकाला. उजवीकडे फिरव, उजवीकड उजवा हात, डावा हात, उजवा हात, फिरव फिरव जोर जोराने, जोर जोराने. बस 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 बस. फिरव त्यांना कुठंतरी, डावीकड फिरव नाही तर उजवीकड फिरवीत राहा, डावीकड फिरव, डावीकड, डावीकड फिरव त्यांना, फिरव फिरव फिरव, डावीकड, डावीकड फिरव, फुल जोरात फिरव आता, फुल जोरात फिरव, फुल जोरात फिरव आणि थांबव थांबव आणि उजवीकड फिरव. उजव्या साईडला त्यांचा उजवा हात, जे उभे आहेत त्यांचा नारळावर जे उभे आहेत ना त्यांच्या उजव्या हाताला फिरव, फिरव फिरव फिरव, एकमेकाला दाबून धरा, फिरव फिर. यांचाच घे पूर्ण व्यवस्थित. फिरताना दादा नक्की उठू नका ना, उठू नका ना.
तिथे माती त्याच्यामुळे प्रॉब्लेम हा ना.
माती काढून टाका ना, माती ठेवायची नाही. हा बसा. परमेश्वराची भक्ती करताना नाव घ्यायचं आणि बसायचं.
दम दम नका.
बस झालं, बस. घेतला ना व्यवस्थित?
तुम्ही बसून पाहू.
ओके.
नाही आता परत उभा नाही राहून देणार एखाद्या दिवस. बळच नाही फिरायचं बरं का, होत असलं तरच, नाही तर काही नाही प्रॉब्लेम आपल्याला. ते कट कर परत बनव बरं का.
कट केलं.
होत असलं तरच होऊन द्यायचं, नाही तर बळच नाही. डावीकडे फिरव, डाव्या हाताला त्यांच्या, डाव्या हाताला फिरव, त्यांच्या डाव्या हाताला फिरव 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 फिरव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला, डाव्या हाताकडे फिरव, डाव्या हाताकडे फिरव. त्यांच्या जे उभे आहेत त्यांच्या, जिन्नी धरलं त्यांच्या नाही, जे उभे आहेत त्यांच्या हातात. चला डाव्या हातालाच फिरवीत राहा जोरात. फिरव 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 फिरव. उजव्या हाताला फिरव बरं, उजव्या हाताला थांबव आणि उजव्या हाताला फिरव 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 फिरव. थांबव, थांब. डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव फिरव, डाव्या हाताला. हां थांबव थांबव थांबव. उजव्या हाताला फिरव जोरात आता. उजव्या हाताला जोरात फिरव त्यांना, फुल जोरात फिरव, फुल जोरात फिरव, फुल जोरात फिरव फिरव फिरव. पाणी असेल तर फिरव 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 फिरव. थांबव आता. आता डाव्या हाताला फिरव त्यांच्या, फिरव डाव्या हाताला जोरात फिरव, फुल जोरात फिरव, फुल जोरात फिरव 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 फिरव. आता थांबव बरं.
किती घेऊ? 2 मिनिटच घेऊ का?
आता उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव. बस झालं आता, भरपूर झालं. बनवत राहा तुम्ही, माझं काम करतो. चालू आहे ना?
बोरचा काढा.
हम्म.
बोला.
रवींद्र घोरपडे यांनी श्रीरामपूरहून येऊन आम्हाला अर्धा किलोमीटरहून पाणी दाखवले आमच्या शेतामध्ये. तर त्यांनी आम्हाला 1.5 इंच पाणी सांगितलं, ते आता 2.5 इंच चालू लागलं. आम्ही त्यांचे फार फार आभारी आहोत.